नमस्ते, मी कृषी वैद्य विश्वनाथ पाटील. नमस्ते, मी राजवर्धन विवेकानंद पाटील. ही आहे हळद.
हां, आपण आता यावर्षी जे माळवं लावलं त्याच्याविषयी माहिती सांग, काय काय लावलंय?
मागच्या वर्षी पण लावलेलं आणि ह्या वर्षी पण लावलं आहे. अं, बिना केमिकलचं माळ खाणे चांगलं आहे. केमिकलचं खाल्लं तर आपल्या हृदयविकार, किडनी खराब होते, कॅन्सर, आज हार्मोन इनबॅलन्स होतो आणि अं, म्हणून अं, बिना केमिकलचं खाल्लेलं चांगलं आहे.
हां, नैसर्गिक विषमुक्त अन्न खायला पाहिजे. आता आपण काय काय लावलेलं आहे?
हे हळद.
ही हळद, ओके.
आणि ही करडई.
करडईची भाजी लावलेली आहे. पलीकडे शेपू.
का शेपू, कांदा,
हां, त्याच्या पलीकडे कांदा लावलेला आहे. पुढे काय काय लावलंय?
गाजर, मिरची, काळी हळद, काळी हळद,
गाजर, मिरची, ही काळी हळद आहे. यस. पुढे
ही शेपू, शेपू.
शेपू. हम्म, चला. ही काय रे विशू?
ही भारंगी आहे.
हां, आणि ह्याची पण भाजी करता येते हे नाही?
हा,
हा, रानभाजी म्हणून. चला.
आणि ती मेथी.
हा, मेथी पुढे.
हा मेथी.
ही कोशिंबीर, कोथिंबीर.
हा, कोथिंबीर.
हम्म.
टोमॅटो, देशी टोमॅटो, देशी
टोमॅटो, टोमॅटो, देशी टोमॅटो मध्ये मध्ये रोपं लावलेले आहेत. हम्म. हे मेथी.
हे मेथी, मेथी.
हम्म.
आणि का ही कारल्याचा वेल.
वेल कारला. हा, छान आलाय वेल. तिकडे मोठे ला- वेल, उंच उंच काय दिसतंय ते?
ते गवार.
गवार. इथं हळदीच्या बुदवरती गवार लावलेली आहे. तिकडं चवळी, वांगी.
तिकडे कोथिंबीर लावले.
हा, पलीकडे पण टोमॅटो आहे, वांगी आहेत. आणखीन काय काय आहे?
हे पण कारल्याचा वेल आहे.
कारल्याचं वेल आहे.
कारला लागले.
हो, छान लागलेत कारले. पुढे
आणि ते रताळे.
हा, रताळे आहे. हे काय इकडे?
हे पेरूचं झाड.
पेरू, पपई लागलेले आहेत तिकडे. या पद्धतीचं माळवा आपण यावर्षी लावलेला आहे.